बार असोसिएशनची निवडणूक घ्यावी, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सभासद फी भरलेल्यांना मतदानाचा अधिकार द्यावा, ज्येष्ठ विधिज्ञ सुभाष पिसाळ यांना मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नेमावा अशा ठरावांना कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे जिल्हा बार असोसिएशनच्या निवडणुकीचे वेध लागले असून इच्छुकांनी प्रचाराला प्रारंभ देखील केलाय. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी गेल्या वर्षभरातील कामाचा आढावा घेतला. खंडपीठाची मागणी प्रत्यक्षात उतरण्याची शक्यता व्यक्त करत चौदा मे ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी भूषण गवई असणार आहेत. ते कोल्हापूरच्या खंडपीठासाठी सकारात्मक आहेत. सहा जिल्ह्यातील वकिलांच्या शिष्टमंडळाची त्यांच्याशी बैठक झाली आहे. त्यामुळं सध्याच्या कार्यकारिणीला मुदतवाढ द्यावी अशी भूमिका ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी मांडली. पण सर्व सभासदांनी बार असोसिएशनची निवडणूक व्हावी अशी मागणी लावून धरली. ॲडव्होकेट निशिकांत पाटोळे यांनी विविध ठराव मांडले. खर्चाच्या ताळेबंदीला मंजुरी, ज्येष्ठ विधिज्ञ सुभाष पिसाळ यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करावी, तसंच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदणी केलेल्या वकिलांना मतदानासाठी अधिकार द्यावा असे ठराव आजच्या सभेत झाले. ॲडव्होकेट प्रकाश मोरे यांनी या ठरावांचं वाचन केलं, तर ॲडव्होकेट शिवाजीराव राणे यांनी विद्यमान कार्यकारिणीच्या कामाचं कौतुक केलं. ॲडव्होकेट संदीप कुरणे यांनी वकिलांवरील हल्ल्यांचा निषेध केला. एकूणच आजच्या सभेतून जिल्हा बार असोसिएशनच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली. यावर्षी तीन पॅनेलमध्ये निवडणूक रंगण्याची चिन्ह असून त्यात कोण बाजी मारणार याकडे वकील वर्गाचं लक्ष आहे. आजच्या सभेला ॲडव्होकेट धनंजय पठाडे, राजेंद्र मंडलिक, गुरुप्रसाद माळकर, राजेंद्र किंकर, प्रशांत चिटणीस, रवींद्र जानकर, सोनाली शेठ, सागर घोरपडे, कर्णकुमार पाटील, श्रद्धा कुलकर्णी, रोहिणी भोसले, मीना पोद्दार यांच्यासह वकील उपस्थित होते.